कळला.
बॅकेर.
जोसला काल तर बकासूरने तीन चार नंबर केले.
आज एक नंबर.
त्या दिवशी मुंबई.
हाय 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 पराग, हाय राज पाटील. मारीला बैल. हाय युवराज पवार, बोल काहीतरी, बोल बोल बोल. सोन्याचा पाय कसा आहे आता? अ, सोन्या ओके आहे, फक्त पायवरती उचलून ठेवतोय. सोन्याची पैदाइश केली का भाई? अ, गाय भरवली आहे, पैदाइश नक्की पुढच्या वर्षी बघायला भेटेल. नवीन खरेदी केली आहे का? बघ पाय उस वरती उचलून ठेवतो.
पाय उचलतात ना लगेच बघ.
नवीन खरेदी केली आहे का? चालू आहे, शोधात आहे. केतन बाहुबली दादा, नवीन गाय कधी आणणार आहेत? नवीन गाय आता दादा सध्या फिरायला गेल्यात, आठ नऊ तारखेला जाणार आहेत. कृष्णा कदम दादा, नवीन खरेदी केली का? अ, नवीन खरेदीच्या शोधात आहे, नक्की बघायला भेटेल. अ, पराग, नवीन गाई आणल्या का? अ, गाई आणायला आता दादा फिरायला गेले दोन तीन दिवसासाठी, तिथनं आल्यावर बघू काय कसं काय. प्रदीप गुप्ता, हरण्या पन्नास पन्नास. हरण्या नाही मित्रा, सोन्या येतो.
आणि पन्नास पन्नास आता.
खातोय ना रे,
काय करायचं?
राहू दे ना.
थांब ना थोडा, एवढा संपून दे चारा.
आदात वासरू नका घेऊन,
मला व्हिडिओ काढायचा आहे आत घेताना.
आदात वासरूच घ्यायला लागेल तो शिकून.
ये की आंघोळ करून लगे.
आदात वासरू नका घेऊ. आदात वासरांचीच किंमत एवढी, पालणार बैलाची केवढी घेतील? आदात घेऊनच शिकवायचं आता. बावऱ्याचे व्हिडिओ बनव एक व्हिडिओ नवीन. बावऱ्याला काढत नाही त्याच्यामुळे व्हिडिओ टाकत नाही मित्रा लवकर. जुन्या व्हिडिओ मी टाकेन. नवीन खरेदी हरण्या पण. प्रदीप गुप्ता, तुला कोणी सांगितलं नवीन खरेदी? अजून केली नाही आहे. सोन्याची पैदास केली का? अजून नाही केली, पण आता एक वर्ष एक वर्षानंतर बघायला भेटेल. बेचाळीस जण बघता, पटापट लाईक करा, लाईक करा, लाईक करा. पंधरा. बावऱ्याला दुसरा झाल्यावर पलवा होईल आता दोन तीन महिन्या या सीझन नंतर होईल तो बी. नवीन खरेदीबद्दल सांग काहीतरी, तुला माहीत असेल ना. अरे नवीन खरेदीबद्दल काय माहीत तर नाही, पण शोध चालू आहे नवीन खरेदीचा. नवीन खरेदी घ्यायलाच लागेल आणि घेणार आहे. सुमित बर्गे, मोठा मानक्या कसा आहे? मोठा मानक्या बरा आहे, इथे असतो कडेपूरला विजू ड्रायव्हरकडे. गाय कुठे आहे? गायला गोट्यात बांधतो आता, बैलाजवळ नाही बांधत. गाय आणली का? गाय नाही आणली मित्रा, दादा फिरायला गेले, दोन चार दिवसातून आल्यानंतर गाय तुम्हाला बघायला भेटेल. छोटा सोन्या येईल का परत? शक्यता कमी आहे, आला तर चांगली गोष्ट आहे. बकासूरने एक नंबर केला, बघितला बघितला कॉकटेल सोबत एक नंबर केला बकासूरने आज. पन्नास पन्नास किंग मेकर बिंदास शेलार. बावऱ्या दुसरा झाला का? नाही, अजून दुसरा झाला नाहीये. बघा कसा बघतोय. जॉन्ट्या कुठे आहे? जॉन्ट्या दहिवडीला असतो. गौरव वाकोडे, सोन्याची पैदाईस हो तीच आहे. बिंदास शेलार, पन्नास पन्नास किंग मेकर.
पोस्ट करतो लाईव्ह.
हा ॲटोमॅटिक होता. एक यूट्यूबवाल्याने व्हिडिओ टाकला होता, हरण्या पन्नास पन्नास नाव आहे घोडा बैलमधला.
आठ मिनिटाची कर, आठ मिनिट.
अरे मित्रा ते हा हरण्या बैल आलेला इथे, हरण्या आणि रामाशेठ, ते नाशिकचे लक्ष्मण ड्रायव्हर आहे ना, त्यांच्या नात्यातले होते कोणतरी. त्यांनी एक आपल्या म्हणजे बैल रिटायर केल्यामुळे त्या बैलाच्या नावा पन्नास पन्नास नंबरसाठी त्यांनी आणलेला. ते होते इथे आता दोन दिवस दोन शर्ती केल्या चांगल्या त्यांनी इथे मुंबईला, आणि बैल गेला तो आज फुरसुंगीच्या मैदानात. गट काढला, सेमीला दोन नंबरला उतरला. अ, सूरज वागोसकर हो. आ जय शेठला बोला की पाच सहा दिवसात नवीन खरेदी दिसल आणि दोन गाई पण दिसतील. हा आयला सूरज मेसेज करून डिलीट करतो रे, मजा घेतो का रे?
हम्म.
मोठा मानक्या मोठ्या सोन्या एका गाईला भरवा. हा मोठ्या सोन्याच्या आहेत दोन, मोठ्या मानक्याच्या पण गेल्या असतील त्यांनी तिथे. अ, अमर पावळे नमस्कार सूरजदा.
ह्याच्यान पिन लागतं का? ह्याच्यान पिन लागतं का मेसेजला?
नाही पिन बिन पिन लागतं का रे सूरज? कमेंटला पिन लागतं का? अं, काय केलं इन्स्टाला? अरे मित्रा आपण ते प्रमोशन करतोय त्यांच्या, म्हणून ते इन्स्टाला तसे पोस्ट येतात. नमस्कार अमर पावळे.
आम्हाला बी बरं, आमचा बी हो लागतो ना.
कसा लागतो रे?
कसा लाव?
हा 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 कुठं पिन लागतं काहीतरी उगाच.
माझ्या चॅनलची लाव, माझ्या चॅनलची. दाबून बघ ना कुठला तरी एक.
अरे इक मग दबले ना. हे बघ कुठं पिन लागतं.
डायरेक्ट रिमूव्ह येतं. नाही लागत रे सूरज, परेश तरे बोलतो.
आ आता बैल घाटावर जाईल का नाही वाटेगावला? अ, शक्यता कमी आहे, कारण की बैलाला गोटा बनवलाय चांगला टकाटक. बकासूर आणि कॉकटेलने एक नंबर केला, सोन्याचा आशीर्वाद आहे भावाला नक्की. पराग दादा येतो वांगणीला. वांगणीला जाऊन काय करणार आहे रे लंगड्या? पाय झाला का बरा?
बोल. नाही.
गौरव.
ये ना. अरे वल्गनीला टाक ना, तुम्ही वांगणीला टाकला म्हणून बरं.
<laughs>
रामा कुठे आहे दादा? अरे जयेश दादा रामाला घेऊन गेले ते फुरसुंगीच्या मैदानात. आता येईल नऊ तारखेला रिटर्न या मैदानासाठी. पाय is not okay. अरे टेक केअर भाऊ, लक्ष द्या. वल्गनीला नंतर जा.
सोन्या आणि लखन.
बटन कुठे आहे?
दातोलीचा सोन्या आणि लखन.
बटन कुठे आहे? बटन बाजूच्या गावात पाठवलंय. पन्नास पन्नासची नवीन खरेदी झाली का? शोध चालू आहे मित्रा. ऋषिकेश पाटील सोन्याची पैदास आहे ना?
सूरजला फोन करू का? आणि सूरजला फोन करूया.
हो नक्की.
बरं लाईव्ह नाही माझी दाखवत रे चालू आहे.
मित्रांनो हाच प्रश्न दहा वेळा विचारू नका, एकच एकदाच विचारा आणि मी बरोबर वाटत नाही ते दहा वेळा विचारायला.
सूरजला फोन कर ना. तो नाचतो बघ तिथे.
जंट्याचा काय विषय? अरे मित्रा जंट्याला आपण
भाऊ लाईव्ह साठी
जंट्याचा काय विषय? ज
अनेबल चोवीस घंटा असं काही बी दाखवतो.
हां सोन्याला चालवता का? नाही मित्रा, काहीच करत नाही, व्यायाम नाही, बसूनच आहे बैल घरी.
आत्ता जस्ट
कारण की बैल पायवरती उचलून ठेवतो, त्याच्यामुळे व्यायाम सुद्धा देत नाही.
उद्या होईल चालू. तेच बरं आपल्याला सोन्याला बरं याला बोललो दे माझा बी चालू करून, म्हणून तुझी कमेंट आली. आता संकेतला बाजूलाच बसल्या म्हणून बरं सूरजला विचारावं.
बबन चोरगे, सोन्याचा पाय बरा आहे का? हो मित्रा, पायवरती उचलून ठेवतो, जास्त लोड घेत नाहीये पायावर.
चालेल नाही तू ये आता त्याच्या लाईव्ह माझ्याच कसं येशील, मला चोवीस घंटे टाईम आहे.
बाकी बाकी बैल ओके आहे, एकदम तयार मजबूत.
हां चालेल. तो बोलतो ॲक्सेस पाठव, चोवीस घंट्यांनी चालू होईल.
पाठव मग एक्सेस. King of Maharashtra. पाणी आले का?
मला काय माहिती.
नसेल आलं.
काय नाव आहे? कृष्णा निलेश भाबड. माझा खोंड घेता का? छोट्या बकासूरगत दिसतो, पण अजून फेरा टाकला नाही. तो घेऊन काय करू मित्रा? इथे आमचीच खोंड चांगली आहेत, पण त्यांचंच नियोजन होत नाहीये, त्याच्यामुळे ते घाटावर पाठवल्यात. रामाशेठ कुठे आहे? अजय म्हात्रे. रामाशेठ मित्रा काल गेला इथं, आज पुण्याला मैदान होता ना तिथे. तेजस ओपी माझा देव सोन्या. नवला आपला कोणता बैल आहे का मित्रा? नवला कोणताच बैल नाही, कारण की आपले सर्व बैल घाटावर आहेत. घाटावर असला तर असेल. हा धीरज बेडेकर बिग फॅन संकेत दा. धीरज बेडेकर मजा घेतो का? सोन्या कुठे आहे? सो सोन्या थ्री कुठे आहे? सोन्या तीन वाईमध्ये असतो मित्रा. नवला आपला कोणता बैल आहे का? नाही नाही मित्रा, कोणता बैल नाही. अ, सूरज रेट टाकतं का? संकेत बाईकिंग मित्र. निलेश तुमचा नंबर टाका.
आम्हाला सबस्क्राईब करा. थोड्या वेळानं तुम्हाला सोन्याचा व्हिडिओ बघायला भेटेल.
बकासूरने कसा नम काय बकासूरने कसा केला नंबर? अरे मित्रा, हा पलून एक नंबर केला.
कसा केला केला कसा तरी.
ज्याच्यात धमक आहे तो एक नंबर करणारच, कधी पण पलवा. नवीन गाय कधी येणार? नवीन गाय येईल मित्रा, दादा फिरायला गेला दोन चार दिवसासाठी. रेट करायला स्ट्रीम पीसी वर लागते हो, अशी मोबाईलने रेट नाही टाकू शकत का? जंट्याचा काय झालाय? त्याच्या नावाने पलत नाही. जंट्याचा व्यवहार कॅन्सल झालाय मित्रा. आगरी पोऱ्या <laughs> माय टायगर. मी पण लाईव्ह पाहिजे तेव्हा. तू ये ना कुठेतरी जा जंगला बिंगला, काही साप बीप दाखव, पाय बी दाखव तुझा. अरे पंधरा मिनिटं झाले, अजून पंधरा मिनिटं करीन सूरज, बंद करीन.
ए सूरज, मी काय म्हणता, याची आपण I D pin नाही करू शकत का पर्याची? मेसेज टाक फटाफट जरा. अ, सोन्या दोन कुठे आहे? सोन्या दोन मित्रा अ, लोणंदमध्ये असतो. अ, सारिका मालुसरे, सोन्या किंग. नवीन खरेदी केव्हा येतोय भाऊ? नवीन खरेदी भेटेल बघायला मित्रा, या नाहीतर पुढच्या सीझनला नक्कीच भेटेल. आता घेऊन पण काय फायदा नाही, पावसाला चालू होणार. शोध चालू आहे, शोध चालू आहे.
दादा आंघोळ केले, दादा कपडे घालायला गेले.
तेजस शिवणकर, पैदास केली का सोन्याची? गाय भरवली आहे मित्र.
काय
ए तो कुठे गेला?
अम्मा मजा येईल का उर्मिलला
त्याला बरं घे चल बैल. किती वाजलं? साडेसात वाजलं. दादा कुठे आहे? प्रीतम मडवी दादा, दादाचं फिरायला गेला सर्व महाबलेश्वरला.
करल कर.
तीन नंबर सोन्या कधी येणार? तीन नंबर सोन्या आणलेला मी ते, पण त्याला कसं कटणाचा रान जमत नाही, मातीच्या रानात पळतो चांगला, त्याच्यामुळे इथे आपण हाणत नाही लवकर. याच्या आधी सोन्याची पैदास केली होती का? अ, केली होती. दोन पैदाईस आहेत सोन्याच्या, एक कालवड आहे, एक खोंड आहे. पेडगावला सगळी बैलं दिसतील ना आपली? सगळी म्हणजे बावऱ्या, जोकर सर्व हा दिसतील. कुठला बैल विकायचा आहे काय? आपल्याजवळ नाही बैल, आपण घेतल्यावर विकत नाही लवकर मित्र. ज्याचा असतो त्यालाच एकतर रिटर्न देतो, नाहीतर आपण जवळ ठेवतो. अ, प्रीतम मडवी, तू नाही गेला का? नाही रे भाई, मी नाही गेलो. अ, देवेश देशकर, अ, नक्की नक्की. अ, बघायला भेटला तर चांगली गोष्ट आहे.
ए दादा ये की लवकर.
कोण सोन्याचा आहे का आपल्याकडेच की दुसऱ्याकडे? दुसऱ्याकडे आहे मित्रा. छोट्या सोन्या कधी येणार आहे काय?
त्यांचा टाप बांध.
पेडगावला चांगला नियोजन करा, दोन हजार बावीसला घरची गाडी फायनलला होती. पेडगावला नियोजन करायला लागेल. अरे हो, कशाला फोन करते रे?
सूरज नाही का पिणी येत?
नाही ना, कसं करता? छोट्या सोन्यावर पाहिजे होता तेव्हा टॉपमध्ये पळाला, नाही तर आता गट पण अवघड आहे.
दिसत नाही का कुठे?
बैल चला आतमध्ये जा, पर्या बैल सोड तिशा.
बैल सोडता तू तर फोटो काढत होता आपल्याला.
हो चल आतमध्ये काढू. इथं आता का फोटो येणार तुला. सोन्या तिसरा कधी येणार हाय?
इकडून घे, इकडून घे.
मागणं जा, मागणं जा बैल.
पाणी घ्यायला, पाणी प्यायला घ्यायला लागेल ना पहिले.
हो जे पाण्यावर नाही नेणार बैल.
पाणी दाखवा, पाणी खराब झालं.
ठीक आहे चल डायरेक्ट आत.
थांबा पाच मिनिट थांबा. बादली
तिथे ठेव ना बालदी भरून. छोटा जण आपल्या नावाने पळेल का?
हो कुणाल खोलला ना, इथे उभा राहा, लांबच उभा राहा,
अ, बघू, हे तर मला पण कन्फर्म माहीत नाही.
इथे उभा राहा मस्त. आता इथून इथून येईल बैल.
मित्रांनो, बैल निवृत्ती केला त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे ते प्रश्न विचारा. एक छोटा सोन्या कधी येईल, हे कधी येईल, हे प्रश्न विचारू नका. रोज लाईव्हला आपण तेच विचारतोय.
पाणी पाणी पाणी
तुमच्या आठवणी सांगा, तुमच्याबद्दल काय फिलिंग्स आहेत ते सांगा. छोटा मानक्या पळतोय का? छोटा मानक्या बाहेर जातोय मित्र. त्याला त्याला आता ट्रेनिंग सर्व आहे, सर्वात म्हणजे घोड्यात बोल, मोठ्या बैलात सर्वांमध्ये ट्रेनिंग दिले, पण काय नाही, सरळ नाही तो.
काय करतो घ्यायचा?
नवीन खरेदी कधी आहे? नवीन खरेदीचा शोध चालू आहे. छोटा सोन्या कोठे? पेटगावला एक तरी राहायला पाहिजे, नक्की प्रयत्न असेल.
पाणी दाखवा.
पाणी दाखवतोय
हा मारून दे म्हणा बाई, लोड पर्या <laughs> मार
मागवा तुम्ही.
ये साईडला हो.
इकडं
बकेट इथे ना.
तो टाकीत प्यायला बघतोय.
भावा टिटवी बद्दल त्या दिवशी बोललो होतो तुला.
म्हाताऱ्याला भीती वाटते स्टाफ नसतो.
कोणत्या टिटवी बद्दल? तीन फेऱ्यामध्ये पलवा बावऱ्या
तुझ्या का तुझ्या साईडून काय घेतो ना, तुझ्या साईडूनच घे.
बक्कासूर बरोबर.
मी पुढे कसं जाऊ?
मग तुला पुढेच जायचं असेल.
झालं का? इकडून घेतो, इकडून घेतो. आडवा काढू का उभा काढू?
हा
ए आडवा उभा काढ.
आशिष शेठ पाटीलचा हा टिटवी चांगला पळतोय.
हा उभा उभा.
आतिशच्या सुंदर सोबत एक नंबर केला.
एवढा लांब राहिलाय अंधार.
अरे ह्यो कॅमेरा असा कसा ब्लर होतो रे नुसता दहावेला.
इथून धर.
जोकर आणि रायफल दादा मस्त पळते. जोकर आणि रायफल मला वाटतं नऊ तारखेला.
अहो, बाबा घेऊ नका तुम्ही.
ए, तसा का बनत बैल? तसा का बनतोय येड्यासारखा?
मग कसा?
तसं बैल बनतं ना आणि आवरा ढिल्ला सोडले बैल इथं बांधायचं नाही.
अजून बांधे मी पहिले मला टाईट करून दे.
बस पागल. तसं बैल बनतात
दादा बाई.
मग ठीक आहे, दोन आहे.
बस झाली ना, अजून किती पाहिजे? मी तशीच म्हणतो सर तीनशे लोकांना कोणती नाही.
तुम्ही निघा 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 तिथलं निघा.
बस पागल असं मागच्या मागच्या पुढच्या नको जाऊ.
पुढलं पुढलं निघा. अरे, लाईला काम करतात तुम्हाला माहिती नाही.
हे बघ असा बांधायचा.
वडा बाई.
हे बघ, अय, असा
जरा भीती वाटते.
भीती वाटते झालाय नाही ना माझी.
पकडायचा, ह्यो इथून एक टाकायचा, इथून एक टाकायचा.
बस.
मी तशी डायरेक्ट पेज मारतो.
जरा हिला कर.
तुझ्या पेज मारायची चक्कर मध्ये दुसऱ्यांना पेज पाहिजे दादा तर
पेज
पेज बीज नाही चालत.
भीती वाटते डायरेक्ट त्याची, जाम भीती वाटते.
पेज बीज चालत नाही. त्या काय बाहेर काढत नाही.
बरोबर नाही आला.
भीती जाम वाटते.
ए यो पॅन नको लाव.
कसा फॅन
बरोबर नाही आला.
जाऊन दे, पुढच्या टायमाला करू.
टिटवी अजून विकला नाही दादा. दोन बावऱ्याचा पैरा चांगला असतो.
तुला लांब आहे बाबा.
मला वाटलं तो फिरेल.
तुलाच यायचं होतं ना पुढे. दोघाचा पुढे.
लोकाला उचलतो रे बाबा.